भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी सध्या कार्यकारी अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळणारे आमदार रविंद्र चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं. रविंद्र चव्हाण हे डोंबिवलीचे 4 वेळा आमदार राहिले असून त्यांची निवड ही ठाणे जिल्ह्याच्या राजकीय ताकदीचं प्रतीक मानलं जात आहे. भाजपसाठी पारंपरिकदृष्ट्या हे क्षेत्र महत्वाचं राहिलं असलं तरी गेल्या काही वर्षांत एकनाथ शिंदे यांच्या प्रभावामुळे इथलं सत्ता समीकरण बदललं होतं. आता सध्याच्या स्थितीत भाजपनं स्वतंत्रपणे संघटना बळकट करण्यासाठी ठाण्याच्याच नेतृत्वावर विश्वास दाखवलाय. याआधीही ठाणे जिल्ह्यानं भाजपला रामभाऊ म्हाळगी, रामभाऊ कापसे, अशोकराव मोडक यांसारखे नेते दिले. रविंद्र चव्हाण आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील संबंध हे नेहमीच सहकार्य आणि स्पर्धा यामधील एक नाजूक वळणावरचे राहिले. चव्हाण आणि शिंदे यांच्यातील नातं अनेकदा लव्ह हेट रिलेशनशिप अशा स्वरूपाचं दिसतं. शिवसेनेच्या पारंपरिक बालेकिल्ल्यामध्ये भाजपचा प्रभाव वाढवण्यासाठी चव्हाण उपयुक्त ठरू शकतात असं आकलन पक्ष नेतृत्वानं केलेलं दिसतं. शिंदे गटाच्या तुलनेत भाजपचं अधिक संघटित आणि नियंत्रित नेतृत्व म्हणूनही त्यांची भूमिका महत्वाची ठरू शकते. डोंबिवली सारख्या शहरी भागातून आलेले, कुठलाही राजकीय वारसा नसलेले पण संघटनेत 23 वर्ष घाम गाळून काम करणाऱ्या चव्हाण यांचा हा प्रवास कार्यकर्ता ते प्रदेशाध्यक्ष पदापर्यंतचा ठरलाय. अत्यंत साधेपणाने वावरणारे, प्रसिद्धीपासून दूर राहणारे चव्हाण याच कारणामुळे वरिष्ठ नेत्यांचे विश्वासू आहेत. अमित शहा, गडकरी, फडणवीस यांनी जाहीरपणे अनेकदा आपला रवी असा उल्लेख केल्यानं त्यांची आपला रवी आणि महाराष्ट्रातील ताकदवान नेता म्हणून सर्वदूर ओळख पसरली आहे. रविंद्र चव्हाण सलग 4 वेळा डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले आणि मागील महायुती सरकारमध्ये लोकनिर्माण मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते जवळचे आणि विश्वासू सहकारी मानले जातात. रविंद्र चव्हाण यांचा राजकीय आणि सामाजिक प्रवास हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात RSS आणि भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेशी घट्ट जोडलेला आहे. त्यांचा भूतकाळ बजरंग दलाशी जोडलेला आहे. डोंबिवली सारख्या संघाच्या प्रभावाखालील भागातून त्यांनी राजकारणाची सुरुवात केली आणि संघाच्या शिस्त कार्यपद्धतीचा प्रभाव त्यांच्या नेतृत्व शैलीत स्पष्टपणे दिसून येतो. संघटनात्मक बांधणी, सदस्य नोंदणी आणि पक्ष विस्तारांच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी संघाच्या मार्गदर्शनाखाली आपली भूमिका बजावली आहे. पक्षाच्या विविध मोहिमांमध्ये आणि सदस्य नोंदणी अभियानात त्यांना राज्यस्तरीय जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या. यामागे त्यांची संघाशी असलेली नाळ आणि निष्ठा हे मुख्य कारण. 20 सप्टेंबर 1970 रोजी जन्मलेले चव्हाण यांनी BA पर्यंतचं शिक्षण घेतलंय. 2002 साली भाजप युवा मोर्चाचे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली होती. त्यानंतर 2005 मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले आणि 2000 मध्ये त्यांची स्थायी समितीचे सभापती झाले.
2009 मध्ये नव्यानं निर्माण झालेल्या डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून ते प्रथमच आमदार म्हणून निवडून आले आणि त्यानंतर सलग 4 वेळा त्यांनी विजय मिळवला. महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री म्हणून त्यांनी अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, माहिती तंत्रज्ञान, वैद्यकीय शिक्षण, बंदरे अशा विविध खात्यांची जबाबदारी सांभाळली आहे. त्यांच्या कार्यकाळात आनंदाचा शिधा, रेशन आपल्या दारी, शिवभोजन थाळी यांसारख्या उपक्रमांची अंमलबजावणी झाली आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे डिजिटलायझेशन असो किंवा गरजू आणि तृतीयपंथीयांसाठी शिधापत्रिका असो, शेतकऱ्यांसाठी थेट रोख हस्तांतरण तसेच शासकीय गोदामांची उभारणी आणि दुरुस्ती यांसारखी कामं त्यांनी हाती घेतली होती. सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्रात पायाभूत सुविधांमध्ये ऐतिहासिक कामगिरी केली. 2 वर्षांत 92,000 कोटींपेक्षा जास्त निधीतून 23,000 किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते, 1054 पूल आणि 33,000 शासकीय इमारतींचं बांधकाम आणि नूतनीकरण करण्यात आलं. मुंबई गोवा महामार्गाचा रखडलेल्या कामांना गती देण्यासाठी त्यांनी विविध यंत्रणांमध्ये समन्वय साधला. कोकणातील रेल्वे स्थानकांचा विमानतळांच्या धर्तीवर विकास, अष्टविनायक यात्रेसाठी रस्त्यांची सुधारणा तसेच आदिवासी आणि दुर्गम भागातील रस्ते, पूल, बंधारे यांसारख्या पायाभूत सुविधांचाही विस्तार करण्यात आला. राजकीय संघटनात्मक कामांतही चव्हाण यांनी मोठी भूमिका बजावली आहे. प्रदेश महामंत्री, कार्यकारी अध्यक्ष, संघटन प्रभारी अशा विविध पदांवर काम करत असताना त्यांनी 1.5 लाख सक्रिय सदस्य आणि 1.5 कोटी प्राथमिक सदस्य नोंदणीसारखी ऐतिहासिक कामगिरी केली. विविध पक्षांतील नेते, कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रांतील मान्यवरांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिला. विशेषतः काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे, शेकापचे माजी आमदार पंडित शेठ पाटील, माजी क्रिकेटपटू केदार जाधव तसेच इंडिगो एअरलाईन्सचे 2000हून अधिक कर्मचारी आणि 29,000हून अधिक माथाडी कामगार यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांनी कल्याण डोंबिवली महापालिका निवडणूक, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि कल्याण लोकसभा लढतीत महत्वाची भूमिका बजावली आहे. डोंबिवली शहराच्या सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रातही त्यांनी अनेक उपक्रम राबवले. डोंबिवलीकर मासिकाचे संपादन, सांस्कृतिक उत्सवांचं आयोजन, तरुणांसाठी करिअर मार्गदर्शन, आरोग्यदायी उपक्रम आणि सामाजिक सलोखा वाढवणारे प्रकल्प हे त्यांच्या कार्याचा भाग राहिले. सिंधुदुर्गमधील कातकरी कुटुंबांना स्वतःची जमीन दान करून त्यांनी सामाजिक बांधिलकीचं उदाहरण दाखवलंय. रविंद्र चव्हाण यांच्यासमोर भाजपच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर तातडीचे आणि बहुआयामी आव्हान उभी आहेत. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विशेषतः मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली सारख्या शहरी भागांत भाजपची पकड मजबूत ठेवणं हे त्यांच्यासाठी प्राथमिक लक्ष असेल. युतीतील सहयोगी पक्षांसोबतच जागा वाटप, रणनीती आणि प्रसंगी मतभेद यांचा सामना करताना त्यांना समन्वय साधावा लागणार आहे.
पक्षाच्या अंतर्गत विरोधकांचा दबाव आणि बंडखोरीचे प्रसंग हाताळणं, तसेच सोशल मीडियावर ट्रोलिंग, डिजिटल नॅरेटिव्ह तयार होणं आणि प्रतिमा निर्मितीच्या नव्या लढाईत भाजपला आघाडीवर ठेवणं ही ही मोठी आव्हानं त्यांच्यासमोर आहेत. चव्हाण यांचा संघटनात्मक अनुभव, विविध निवडणुकांमधील भूमिका आणि शहरी भागातील सक्रियता या सर्व गोष्टी या आव्हानांना सामोरे जायला त्यांना उपयोगी ठरणार आहेत. रविंद्र चव्हाण यांच्या या नियुक्तीमुळे भाजपच्या राज्यातील संघटनात्मक आणि निवडणूक तयारीला नवे बळ मिळेल असा विश्वास पक्षातून व्यक्त करण्यात येतोय. त्यांचा प्रशासनातील अनुभव, संघटन कौशल्य आणि सर्वसामान्यांशी असलेला संपर्क या सर्व गुणांचा पक्षाच्या आगामी वाटचालीला उपयोग होईल अशी अपेक्षा आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
ते आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.